डेअरी बोला अनुभवाचे आधी केले मग सांगितले. एका पोल पशुपालकाचा प्रश्न होता, गाय आठवल्यावर कास मोठी व्हायला काय द्यायचं? कसं झालं आहे, जाहिरातीचं युग आहे, कंपन्याचं युग आहे, सगळे शेतकऱ्याला येड्यात काढतात. जोपर्यंत तुम्ही बाहेरचं विकत घेऊन खाऊ घालताय काय पण, तोपर्यंत तुमचा व्यवसाय परवडणारा नाही. जोपर्यंत तुम्ही घरातल्या वस्तू खाऊ घालताय तेव्हा तुमचा व्यवसाय परवडेल. घरातल्या म्हणजे शेतातल्या. गाय आटणे, गायीला विश्रांती होणे, गायीची कास पुन्हा मोठी होणे, तिचे हार्मोन चेंज होणे, हे नैसर्गिक बाबी आहेत, याच्यामध्ये काही नाही. गाईचं आरोग्य चांगले असेल तर गाय काय कास, माझ्या गाईचे आठ आठ दिवस मी अगोदर दूध काढतो, लईच मोठे होतात, काहीही देत नाही. मोठ्या ब काय मेटाबॉलिझम काहीतरी काहीतरी बरीचशी ती खाद्य अमुक काय नसतं माझ्याकडं. पशुखाद्यामध्ये स्वतःचं पशुखाद्याचं स्वतःचं जे आहे तेच गहू भुसा, मका हा आपलं का हरभरा काळणा, गहू भुसा, साळी तांब, थोडीशी पेंड वगैरे वगैरे, मिनरल मीठ, हे मी नेहमी सांगतोच आहे. तयार पशुखाद्य मी वापरत नाही. तुमच्या शेतामध्ये जर चांगलं पशुखाद्य वैरण असेल, उदाहरणार्थ मी नेहमी सांगतो, आता एक नवीन आता लेटेस्ट एक फॉर्म्युला माझ्या माझ्या डोक्यात आला आणि मी तो वापरून बघितला आणि मला तो बरा वाटला. तो असा कसं असते, आपल्या शेतामध्ये आपण वैरणी करतो पण त्या पुरल्या पण पाहिजेत, त्याचं यील्ड पण पाहिजे, ते नेहमी उपलब्ध पाहिजे पाहिजे नसेल तर काय करायचं? नेहमी उपलब्ध असणारे दोन चारे आहेत, एकदल आणि द्विदलमध्ये, एक नेपेर, दुसरं दशरथ. कायम उपलब्ध, पाच वर्ष एकदा लावले की पाच सात वर्षे उपलब्धी आहे. कडवळ तीन महिन्याची उपलब्धी आहे, चवळी महिन्याभराची उपलब्धी आहे. मग काय करायचं? मग या उपलब्धी ज्या आहेत कमी कमी टायमाची उपलब्धी, त्याचा मुरघास करायचा आणि तो मुरघास बनवून ठेवायचा. मग दहा किलो नेपियर, पाच किलो मुरघास मेगाशीट कडवळाचा आणि पाच किलो दशरथ, असे वीस किलो वैरण जर आपण टाकली, मग गाय आटवण्याची प्रक्रिया केली, प्रकृती चांगली असेल तर ॲटोमॅटिक गाय आटतेच, गाय दुधावर येतेच, गाय गाईची कास फुगतेच. त्या टायमाला फक्त आणि फक्त दीड किलो खुराक, सकाळी दीड संध्याकाळी दीड, मिनरल मीठ, बस, काही वेगळं द्यायचं नाही. विश्रांती द्यायची, कास आटवलेली असती, ट्युबा सोडलेल्या असतात आणि त्या पद्धतीने त्या गाईची कास आटते, कास मोठी होते, हार्मोन चेंजेस होतात, गाय विते, प्रकृती चांगली असल्या गाय चांगली होते, चांगला चीक देते, चांगला दूध देते, काहीही अडचण येत नाही. म्हणून पशुपालकांनी अवांतर खर्च करायचा नाही. जे तुमच्याकडे उपलब्ध आहे ते खर्च करत असाल तरच परवडेल. अनेक कंपन्या अनेक जाहिराती करतात, हे खाऊ घाला, ते खाऊ घाला, हे खाऊ घाला, हे खाद्य ते खाद्य, पण हे सगळं केल्यानंतर हा व्यवसाय परवडतो का, हा मोठा प्रश्न आहे. नसेल परवडत तर का करायचं, परवडत असेल तरच करायचं. म्हणून पशुपालकांना सगळ्यांना एक आव्हान आहे की तुम्ही अशा गोष्टीला भुलू नका, येड्यात काढायचं काम आहे. म्हणून फक्त आणि फक्त चांगल्या वैरणी, प्रोटीनच्या वैरणी, चांगलं मिनरल, मिनरल मात्र भरपूर द्या, शंभर ग्रॅम मिनरल द्या, पाणी ताजं स्वच्छ पाणी आणि चांगली प्रकृती असेल तर तिची कास मोठी होते आणि ती गाय दुधावर येते. भेटूया पुढच्या भागामध्ये.